ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. आम्ही भारताचे लोक द्वारा लोकशाही व संविधान बचाव अभियानाअंतर्गत भारतीय संविधान व प्रजासत्ताकाच्या लोकशाहीच्या अमृत महोत्सवानिमित्त प्रियदर्शी सम्राट अशोक महान, क्रांतीसूर्य राष्ट्रपिता ज्योतिबा फुले महापुरुषांचा सामुदायिक जयंती महोत्सव आणि संविधान साक्षरता व मताधिकार आणि मतदार जागृती मोहीम प्रारंभ गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी स.११ वाजता. स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पारनेर. प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर रफिक सय्यद सर, प्रमुख वक्ते माननीय रमेश गायकवाड, माननीय प्रसाद खामकर, अध्यक्षता माननीय राजेंद्र करंदीकर, मुख्य प्रवर्तक लोकशाही व संविधान बचाव अभियान. विनीत लोकशाही व संविधान बचाव अभियान तालुकास्तरीय संयुक्त जयंती प्रबोधन महोत्सव समिती, सत्यशोधक ओबीसी महासंघ, पारनेर तालुका बौद्ध हितवर्धक सेवा संघ, राहुल नगर मित्रमंडळ पारनेर. संपर्क बाळासाहेब पातारे, 7219551215.